शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं, बळीराजा म्हटलं जातं आणि सतत शेतकरी जगला पाहिजे असं प्रत्येक भाषणात सांगितलं जातं, सत्ताधारी असतील, विरोधक असतील. मात्र हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात आज सकाळी सभागृहामध्ये चर्चा होणार होती अतिवृष्टीच्या संदर्भात. एकूणच राज्यातले जे जे जिल्हे बाधित आहेत त्याच्या संदर्भात चर्चा होणार होती. दुर्दैवाने तिथं चर्चा सुरू असताना कृषी मंत्री सभागृहामध्ये उपस्थित नव्हते, प्रधान सचिव नव्हते आणि इतर जे महत्त्वाचे अधिकारी तिथं असणं गरजेचं होतं ते देखील त्या ठिकाणी नव्हते. आणि त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे सभागृहामध्ये फार फार तर 40 आमदार असतील एवढीच संख्या त्या ठिकाणी होती. तर यांना जर खरं तर हा सगळा विषय आमदारांना अगोदरच माहिती असतो, प्रोसिडिंगमध्ये आलेला असतो, त्यामुळं या विषयावर चर्चा होत असताना सभागृहामध्ये खरं तर केवळ तेच आमदार सहभागी आहेत त्यांनीच तिथं उपस्थित राहायचं नाही, तर एकूणच महाराष्ट्रातल्या एकूण सगळ्याच आमदारांनी उपस्थित राहणं खरं तर गरजेचं आहे. मात्र त्या ठिकाणी तसं झालेलं नाही आहे. यावर आक्षेप घेत असताना भास्कर जाधव जे आहेत शिवसेना नेते, त्यांनी याच्यावर आक्षेप घेतला आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी मंत्री उपस्थित पाहिजे होते, मात्र मंत्री नाही आहेत, प्रधान सचिव नाही आहेत. या संदर्भात बरीच खडाजंगी त्या ठिकाणी झाली. नंतर त्या ठिकाणी सभागृहाचे जे मुख्य आहेत त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी त्यांना कळवतो, पण हा विषय आता चालूच राहू द्या. त्यानंतर अर्ध्या तासाच्या नंतर मग मात्र सभागृहामध्ये बऱ्याचशा अधिकारी असतील, त्या विभागाचे इतर आमदार असतील, त्या ठिकाणी ती गर्दी बघायला मिळाली. मात्र कुठंतरी हा मुद्दा उपस्थित करावा लागला की अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा होत असताना त्या ठिकाणी आमदाराचं उपस्थित राहणं गरजेचं आहे, अधिकाऱ्यांचं उपस्थित राहणं गरजेचं आहे, मात्र त्या ठिकाणी नव्हते. यावरूनच केवळ सत्ताधारीच नाही तर विरोधी पक्षातील आमदार देखील किती उदासीन आहेत या विषयाच्या संदर्भात असंच त्या ठिकाणी म्हणता येईल. एक 32,000 कोटीच्या पॅकेजच्या संदर्भात जे आहे तर ते शेतकऱ्यांना कशी मदत करणार त्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करण्यात आलेत. लोकांचे अतिवृष्टीमध्ये अक्षरशः जनावरं त्या ठिकाणी गेलेत, पिकं तर गेलेच, पिकं उद्ध्वस्त झाले, मात्र जे जनावर होते, ज्या जनावरांच्या जीवावर घरदार चालायचं ते जनावरं देखील त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत, जमिनी खरडून गेलेल्या आहेत. तर एकूणच हे सगळं नुकसान जे आहे तर कसं भरून काढणार? त्याच्यानंतरचं जे पेरण्या होत्या तर त्या देखील होऊ शकलेल्या नाही आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना खरंच किती मदत झाली हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतोय. त्याचं उत्तर मिळत नाही आहे, गोल गोल उत्तरं दिले जात आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची असलेली चर्चा आणि त्या चर्चेत कुठंतरी लोकप्रतिनिधींची उदासीनता या ठिकाणी बघायला मिळाली. त्यामुळं कुठंतरी शेतकऱ्यांच्या अश्रू पुसण्याचं काम जे व्हायला पाहिजे ते या ठिकाणी झालेलं नाही आहे. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी वगैरे काहीच तशा संदर्भातल्या तरतुदी असतील किंवा ठोस असे सूचना असतील, आदेश असतील, ते देखील झाले नाही, कारण चर्चा पण नीट होऊ शकलेली नाही. त्यामुळं अधिवेशन संपेपर्यंत नेमकं शेतकऱ्यांच्या संदर्भात कुठले निर्णय घेतले जातात ते देखील आपण बघणारच आहोत. तुर्तास इतकंच, धन्यवाद.